आजची बोधकथा:छोटा काजवा! एका घनदाट जंगलात एक छोटासा काजवा राहायचा. एकदा आकाशातील मोठे चंद्र आणि तारे पाहून तो खूप उदास झाला. तो स्वतःशीच म्हणाला, "चंद्राचा प्रकाश किती मोठा आहे आणि मी किती इवलासा. माझ्या या टिमटिमणाऱ्या दिव्याची काय किंमत?" असे म्हणून त्याने नैराश्याने स्वतःचे चमकणे बंद केले. काही वेळाने आकाशात ढग दाटले आणि गडद अंधार झाला. त्याचवेळी जंगलात एक हरणाचे छोटे पिल्लू रस्ता चुकले. अंधारामुळे त्याला आईकडे जाता येत नव्हते आणि ते घाबरून रडू लागले. काजवाला ते बघवले नाही. त्याने विचार केला, माझा प्रकाश छोटा असला तरी आता याला फक्त माझीच गरज आहे. तो पुन्हा जिद्दीने चमकू लागला. त्या काजव्याच्या इवल्याशा प्रकाशाच्या मदतीने त्या पिल्लाला रस्ता दिसला आणि ते सुखरूप आपल्या आईजवळ पोहोचले. काजव्याला तेव्हा स्वतःची किंमत समजली. तात्पर्य, तुम्ही किती छोटे आहात याने फरक पडत नाही. तुमची मदत किती मोलाची आहे हे महत्त्वाचे असते.